लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागण्याची शक्यता लक्षात घेता राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून कर्नाटक राज्याच्या सीमेवरील गस्त वाढवण्यात आले असून कर्नाटक राज्यातील विजयपुरा जिल्ह्याच्या उत्पादन शुल्क विभागाच्या पथकासोबत अक्कलकोट तालुक्यातील तडबळ मुंढेवाडी व कोरसेगाव या बॉर्डर गावातील हातभट्टी ठिकाणांवर सामूहिक मोहीम राबवण्यात आली या मोहिमेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुंढेवाडी तालुका अक्कलकोट येथे श्रीशैल लायप्पा शिरगुरे व छत्तीस या इसमाच्या राहत्या घराजवळील शेतात नऊशे लिटर रसायन जप्त करून जागीच नष्ट केले दुय्यम निरीक्षक समाधान चिळके यांच्या पथकाने मुंढेवाडी येथे एका हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून दोन हजार लिटर रसायन व तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली असून आरोपी फरार आहे त्यांच्या पथकाने कोरसेगाव तालुका अक्कलकोट येथे एका शेतातील हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून तेराशे लिटर रसायन जप्त केले भरारी पथकाने तडवळ तालुका अक्कलकोट येथील सरकारी ओढ्याच्या बाजूला काटेरी झुडपात सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून त्या ठिकाणाहून बाराशे लिटर रसायन जप्त केले एका अन्य कारवाईत सीमा तपासणी नाक्याच्या पथकाने तडवळ येथील तडवळ ते हलसंगी रोडवरील सरकारी ओढ्याकाठी झाडीमध्ये सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर धाड टाकून हजार लिटर रसायन तीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली याच पथकाने लालूबाई राठोड वय त्र्यात या महिलेच्या शेतात साडेनऊशे लिटर रसायन जप्त करून महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल केला या संपूर्ण कारवाईत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून नव्वद लिटर हातभट्टी दारू सात हजार तीनशे लिटर रसायनासह एकूण दोन लाख सत्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उप संजय पाटील निरीक्षक नंदकुमार जाधव सुनील कदम दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध सुरेश झगडे समाधान झळके मानसी वाघ सचिन गुठे सर्व जवान कर्मचाऱ्यांनी तसेच कर्नाटक राज्यातील राज्य उत्पादन शुल्क विजयपुरा येथील उपायुक्त शिवलिंगप्पा बनबट्टी उपअधीक्षक एल एस सलगरे निरीक्षक प्रवीण रंगासुभे संजीव असकी दावलतारे दुय्यम निरीक्षक मुधोल व त्यांच्या जवान कर्मचाऱ्यांनी पार पडली